नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आज माझ्या अनोखे थायलंड या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर अजित भागवत सरांच्या हाताने झालं. हे पुस्तक मी थायलंडमध्ये राहत असल्यामुळे तिथले रूढी, परंपरा, तिथलं लोकजीवन, लोक भाषा या संदर्भात आहे. प्रवास वर्णन पण आहे आणि तिथल्या सगळ्या चालीरीती वगैरे सुद्धा त्याच्यात मी लिहिले आहेत. ते पुस्तक तुम्ही जर थायलंडला जाणार असेल तर नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल.
कसं ट्रीटमेंट करतात तिकडे आपल्याला?
आपल्याला खूप चांगले ट्रीट करतात.
अच्छा. आज कोण कोण आलं होतं कार्यक्रमामध्ये आपल्या?
आज कार्यक्रमाला अध्यक्ष होते डॉक्टर कैलास आंबोरे. डॉक्टर अजित भागवत यांच्या हस्ते प्र प्रकाशन झालं आणि डॉक्टर अनंत कडेठाणकर यांनी माझ्या पुस्तकावर भाष्य केलं.